पहा पहा ना मूळ पवित्र गीता ग्रंथ हो संस्कृत भाषेतला, संस्कृत भाषेतला, जो मधुर आणि रसाळ मराठी भाषेत हो अनुवादला. अहो अर्थ पाहिला तर ना कळू फरक ना कळो दोहो मधला, फरक ना कळो दोहो मधला. म्हणे ज्ञान.
मराठी राजभाषा गौरव दिनानिमित्त आपल्या शाळेतील इयत्ता तिसरी व चौथीच्या विद्यार्थ्यांनी काव्यसंग्रहाचे हस्तलिखित तयार केलेले आहे. त्या हस्तलिखितचे उद्घाटन आज आपण येथे करणार आहोत.
नाव आहे भावना. मॉम म्हणा का मम्मी म्हणा, आई शब्दात संस्कार आहे. डॅडी म्हणा का पप्पा म्हणा, बाबा शब्दात आदर आहे. सिस्टर म्हणा का दीदी म्हणा, ताई शब्दात माया आहे. ब्रो म्हणा का ब्रदर म्हणा, दादा शब्दात अभिमान आहे. शब्द असो कोणताही, अर्थ मात्र तेच असतात, पण काही काही शब्दांनी नाते खुलून जवळ येतात. धन्यवाद.
भारदार नृत्याने कार्यक्रम नेऊ शेवटाला, कार्यक्रम नेऊ शेवटाला.
तू ही संजीवनी, तू ही मनमोहिनी, तू ही रणरागिणी.
खोऱ्यातून नाद घुमू दे एकच दिन राती.
मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मराठी, मी मराठी.
बीज जसे अंकुरते, मनी कल्पना येते, व्याकुळ होते, तिळ तिळ तुटते, खोल कुठे गलबलते.
कल्लोळात मनाच्या वीज चमकुनी जाते, शब्दांचे अन गीतांचे हे झाड पुरे मोहरते. हा gaurav sangitacha, हा gaurav मनाचा हे हृदय पुष्प रसिकांच्या चरणी अर्पण करणाऱ्याचा.